Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
भाजपच्या 3 नेत्यांनी भरले अपक्ष उमेदवारी अर्ज. हिंगोलीत महायुतीची डोकेदुखी वाढली. लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू झाली असून बहुतांश ठिकाणी उमेदवार देखील निश्चित झालेले आहेत. दरम्यान हिंगोली लोकसभेमध्ये जागा वाटपात नाराज झालेल्या भाजपच्या 3 नेत्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळं हिंगोलीत महायुतीची डोकेदुखी वाढली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले. या निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून लोकसभा क्षेत्र वाटप करत उमेदवारांचं नाव निश्चित करत आहेत. मात्र महायुतीच्या जागा वाटपात शिंदेच्या शिवसेनेला देण्यात आलेली जागा भाजप नेत्यांच्या बंडखोरीनं पुन्हा एकदा चर्चेत आली. आतापर्यंत भाजपमधील 3 मोठ्या नेत्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. यामध्ये भाजपाचे लोकसभा संघटक रामदास पाटील, भाजप आध्यात्मिक आघाडीचे नेते योगेशाम भारती आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव जाधव यांचा समावेश आहे. भारतीय जनता पार्टीचे मोठं संघटन लोकसभा मतदारसंघात असून या जागेवर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा विजय होऊ शकतो. त्यामुळे ही जागा भाजपला सोडावी अशी मागणी या बंडखोरी करणाऱ्या नेत्यांनी पक्षाकडे केली होती. मात्र जागा वाटपामध्ये ही जागा शिवसेनेला गेल्यानं नाराज झालेल्या इच्छुकांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.